The Daily Update News.
Ramzan Eid, देशभरात आनंदाचे वातावरण, बंधुत्वाचा संदेश. यवतमाळ १/४/२०२५. रमजानच्या पवित्र महिन्याच्या समाप्तीनंतर आज देशभरात ईद उल फित्र पारंपरिक उत्साह आणि उत्साहात साजरी केली जात आहे. सकाळपासूनच मशीद आणि ईदगाहमध्ये नमाजांची मोठी गर्दी जमली होती, जिथे सर्वांनी एकत्रितपणे शांती, सौहार्द आणि बंधुत्वासाठी प्रार्थना केली. चंद्र दिसल्याची घोषणा झाल्यानंतर लोकांमध्ये आनंदाची लाट पसरली आणि आज सकाळी सर्वत्र ईद मुबारकच्या शुभेच्छा ऐकू आल्या. या सणासाठी मुलांमध्ये विशेष उत्साह दिसून आला. नवीन कपडे घालून आणि ईदी स्वीकारून ते आनंदी होते. राष्ट्रपती, पंतप्रधान आणि विविध राजकीय नेत्यांनीही देशवासियांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि या सणाला परस्पर सौहार्द आणि एकता मजबूत करण्याची संधी म्हणून वर्णन केले. मशिदीमध्ये विशेष नमाजानंतर लोकांनी एकमेकांना मिठी मारली आणि ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या. घरी चविष्ट पदार्थ बनवले गेले आणि मित्र, नातेवाईक आणि शेजाऱ्यांसोबत आनंद साजरा केला गेला. याप्रसंगी गरीब आणि गरजूंना दान देखील देण्यात आले, जे या उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग आहे. अनेक ठिकाणी जातीय सलोख्याचे अद्भुत दृश्य देखील पाहायला मिळाले, जिथे हिंदू आणि इतर समुदायातील लोकांनीही त्यांच्या मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या आनंदात सामील झाले. हे भारताच्या बहुलवादी संस्कृतीचे आणि एकतेचे प्रतीक आहे. यावेळी सर्वांना हा उत्सव शांततेत साजरा करता यावा यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था देखील करण्यात आली होती. एकंदरीत देशभरात आनंद, बंधुता आणि सद्भावना संदेश देऊन रमजान ईदचा सण साजरा केला जात आहे. हा सण आपल्याला त्याग, सहिष्णुता आणि परस्पर प्रेमाचे महत्त्व आठवून देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.